घावला की नाही शेमण्या आई घाल्या दमवलंच मला. दहावी सगळा खाऊन आलं, सगळं जिरलं माझं लावड्या.
एवढं पडवलं भाड्या लावडे. गावला का नाही शेमण्या?
थांब रे ह्याच्या आईला ह्याच्या.
आची कुची खावा गण्याच्या आत जो मला हात लावून त्याच्या आईला. गण्या आता माझा भाऊ आलाय. आता गण्या तुम्हाला सगळ्यांना लावणार नांगरा सकट. अरे गण्या भाड्या आत्ता आला वय तू. ह्यांनी आत्ता माझी गांड मारली असती की.
मारली तर नाही ना?
अरे काय मग मारले ना होतं का तू?
अरे शेमने आता आलो की आज सगळ्यांची गांड मारू.
या लावड्याला अजून का नाही दिसतोय?
अरे आणि ह्या शेमण्याला. अरे शेमण्या आणि आता मेला रे.
गण्या मिळाला.
मेला.
अ.